मानुष जन अनमोल रे, अरे मिट्टी में ना खोल रे, अब तो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं, कभी नहीं, कभी नहीं रे. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. एरती माईके दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसानी. अविनाश करी आपुली ऐसे लावी मना पिसे गोविंदाचे. एरती माईके दुःखाची जनती नाही आदी अंती अवसानी. तुका म्हणे एका मरणची सरे उत्तमची उरे कीर्ती माघे. एरती माईके दुःखाची जनिती नाही आदी अंती अवसानी. यौंत प्रविश्य मम वाचमिमां प्रसूतां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्नां अन्याउच हस्तचरण श्रवणत्वगादीं प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विसारू.
दुसरे चरण संतांचे, दुसरे चरण संतांचे, त्यांच्या कृपादान, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार, हा त्यांच्या कृपादान, त्यांच्या कृपादान कथेचा त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्पृति प्रदेशं विधींद्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपानदेवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी अदत्रे जननी देवाची. संपाद्य ज्ञानंच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. हो राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास. जन्म जन्म मुहि दीजियो श्री वृंदावन को बास. मुक्ति कहे गोपाल से मेरी मुक्ति बता. ब्रज रज मस्तक लगे और मुक्ति मुक्त हो जाए. लाली मेरे लाल की, लाली मेरे लाल की, जित देखूं तलाल. मैं देखन गई लाल को, मैं हो गई लाल लाल. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेरू. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. एरती माईके दुःखाची जनिती, नाही आदी अंती अवसानी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महामेरुवासना ज्ञानेश्वरी तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाला जगद्गुरु तुकोबाराय यथार्थ सुखाचा पत्ता सांगतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा. तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा हा एक दिवशी किर्तन महोत्सव काय कारणानं आहे, काय निमित्तानं आहे, तुम्हा सर्व मंडळीला ज्ञात जरी असलं तरी सांगण्यासाठी तुम्हाला खूप दुरून बोलवलंय. वैकुंठवासी कैलासवासी आमच्या सौ श्रीमती स्मिताताई दत्तात्रय डिंबळे यांच्या ट्रबल कमी कर थोडा याचा. यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त, त्यांच्या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची पार्श्वभूमी, या अभंगाचं मनोगत तुम्हा सर्व मंडळी मी समोर ठेवणार आहेत. एक सांगू मायबाप, या निसर्गाचा एक नियम आहे, या प्रकृतीचा एक नियम आहे, या जगाचा एक नियम आहे. जो व्यक्ती जन्माला आला त्याला जावंच लागणार आहे. कोणीही असू द्या, मी असो तुम्ही असो, जो मनुष्य जन्माला आला त्याचं जाणं निश्चित आहे. मी तर नेहमी सांगतो, आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ा कोई बंधा जंजीर. जाण्याची तारीख वेगळी आहे, जाण्याचं कारण वेगळं आहे, जाण्याची वेळ वेगळी आहे, पण जगातल्या प्रत्येक माणसाला जावंच लागतं. मी नेहमी सांगत असतो, कुठेही कीर्तनाला गेल्यानंतर त्यांचे कुटुंबीय फेटा बांधत असताना सांगतात, बाबा आमची आई खूप चांगली होतो, आमची आई आम्हाला सोडून गेली. एक काही सांगतात माझ्या वडिलांनी खूप कष्ट केले, माझे वडील मला सोडून गेले. दोन, काही सांगतात महाराज माझी पत्नी खूप चांगली होती, माझी पत्नी मला सोडून गेली. तीन, एक वाक्य तुम्हाला सांगू दादा, माणसं तुम्हालाही सोडून गेले आणि माणसं मलाही सोडून गेले, हे जगात विशेष नाहीये. लोक आजच्या तारखेमध्ये जिवंत आहे हे जगातलं सगळ्यात मोठं विशेष आहे गड्यांनो. कारण जाणं या निसर्गाचा नेम आहे. ज्या विश्वाच्या मालकाने हे विश्व निर्माण केलंय, ज्या जगाच्या मालकाने हे जग निर्माण केलंय, त्या विश्व मालकाच्या बापाला सुद्धा या मृत्यू लोकाची यात्रा संपून जावं लागली. किती गोड प्रमाण तुकोबरायचं आहे का. एथ नाही उरो आले अवतार, एथ नाही उरो आले अवतार,
येथे नाही उर आले अवतार, येथे नाही उर आले अवतार,
एथ नाही उरो आले अवतार, एथ नाही उरो आले अवतार,
येथे नाही उर आले अवतार, येथे नाही उर आले अवतार,
एरते पामर जीवा किती, एरते पामर जीवा किती, एरते पामर जीव किती, एथ नाही उरो
आले अवतार, येथे नाही उर आले अवतार.
पामरा जीव किती येरत पामरा जीव किती येरत पामरा जीव किती येरत पामरा जीव किती येत नाही उर आले अवतार, येत नाही उर आले अवतार.
येत नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. जाणं या निसर्गाचा नेम आहे, जाणं या प्रकृतीचा नेम आहे. ज्या मातोश्रीच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त इथं सर्व मंडळी बसले त्यांना माझी विनंती आहे, माणूस किती जगला याला महत्व नाही, मनुष्य जीवन जगला कसं याला महत्व आहे. महाराज एक सांगू तुम्हाला, या महाराष्ट्रामध्ये हजारो लोक दररोज जन्माला येतात आणि हजारो दररोज लोक मरतात. मग प्रत्येकाच्या पुण्यतिथ्या महाराष्ट्र साजरा करत नाही एक, प्रत्येकाच्या जयंत्याही साजऱ्या होत नाही दोन. का लोकांच्या पुण्यतिथ्या साजऱ्या होतात, का लोकांच्या जयंत्या साजऱ्या होतात, लक्ष देऊन kirtan ऐका. ज्या रक्ताने जीवनभर फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार केला त्या रक्ताचं दुर्भाग्य असं असतं की त्याचं घरचं रक्तसुद्धा त्याची दशक्रियाविधी घालत नाही. पण ज्या रक्ताने जीवनभर या देशाची सेवा केली, ज्या रक्ताने जीवनभर या समाजाची सेवा केली, ते रक्त शरीर रूपाने जरी महाराष्ट्रामध्ये नसल पण चंद्र सूर्य असेपर्यंत महाराष्ट्र त्या रक्ताला विसरत नाही. या महाराष्ट्राचा इतिहास आहे महाराज. माणूस किती चांगला होता, माणूस किती वादक गोड होता, माणूस किती चांगला गायक होता, माणूस किती चांगला कीर्तनकार होता, हे महाराष्ट्राला कळण्यासाठी आणि समाजाला कळण्यासाठी माणसाला मारावं लागतं महाराज. मी माफी मागून एक वाक्य बोलू का? सिंधुताई सपकाळ ही अनाथाची माय होती, महाराष्ट्राला कळण्यासाठी त्या बिचारीला मारावं लागलं. जिवंतपणे त्याचा आश्रम कुठं होता तुम्हालाही माहीत नाही, मलाही माहीत नाहीये मायबाप. म्हणून जीवन जगत असताना जीवन जगण्याचं एक सूत्र आहे, कबीर महाराज सांगतात, ऐका. कबीरा हो हो कबीरा कबीरा, जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो जग रोए हम हसे. असं जीवन जगा गड्यानो की तुम्ही गेल्यानंतर तुमच्या नावाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळला पाहिजे. हा उत्तमची उरे कीर्ती मागे, कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे.
कीर्ती मागे उत्तमची उरे कीर्ती मागे, कीर्ती मागे उत्तमची उरे कीर्ती मागे.
हो तुका म्हणे मरणाची सरे.
तुका म्हणे
हो तुका म्हणे का हो मरणाची सरे.
तुका म्हणे
हे उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे,
हे उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
हो एरती माई के दुःखाची जनीती, एरती माई के हो दुःखाची जनीती.
एरती माई दुःखाची जनाते, एरती माई दुःखाची जनाते.
तुका म्हणे एका मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. तुमची उत्तम कीर्ती या जगामध्ये शिल्लक राहा वाटत असेल तर आजपासून प्रत्येकानं आपल्या जाण्याची तयारी करावी. मी नेहमी सांगत असतो, माणूस किती चांगला होता, माणूस किती परमार्थिक होता, हे माणसं मेल्यानंतर त्याच्या अंत्ययात्रेमध्ये चर्चा करतात. ओ दादा किती गोड माणूस होता हो, आमच्या खेड शिवापूरमध्ये याच्यासारखा चांगला माणूस नव्हता. गोरगरिबाला मदत करायचा, गोरगरिबाला सहकार्य करायचा, परमार्थामध्ये पुढं राहायचा, एवढा चांगला माणूस देव कसा बर घेऊन गेला. अशी जर चर्चा कोणी त्याच्या अंत्ययात्रेमध्ये करत असेल तर समजून चला तो देव माणूस आहे. काही लोक मेले की तिकडे त्याचं सरण जळत असताना तंबाखूला चुना लावत म्हणतात, महाराज बरं झालं आमच्या गावची घाण गेली, असंही म्हणतात महाराज. मी तर या मताचा महाराज आहे, लोकांनी आपल्या मरणाची वाट पाहावी एवढे दिवस माणसाने जगूच नाही गड्यांना.
लोकांनी आपल्या मरणाची वाट पाहावी, लोकांनी आपल्या मरणाचा नवस करावा. एवढे दिवस जगताच कशाला? जेवढे काही संत महानुभाव या महाराष्ट्रात जन्माला आले, जेवढे काही क्रांतिकारी लोक या जन्मामध्ये महाराष्ट्रात जन्माला आले, जेवढे देशभक्त या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले, त्यांचा जीवनचरित्राचा जर अभ्यास केला तर त्यातला कोणताच महात्मा 100 वर्ष जगलेला नाहीये. छत्रपतीचं आयुष्य 45च्या अगोदरचं आहे, तुकोबरायचं आयुष्य 45च्या अगोदरचं आहे, आणि सगळ्यात कमी आयुष्य जर कोणाचं असेल तर माझ्या ज्ञानोबरायचं आहे महाराज. अगदी 22 वर्षाचं आयुष्य आहे, त्या 22व्या वर्षी ज्ञानोबराने आपली जीवनयात्रा संपवली. एवढ्या कमी दिवसात ज्ञानोबाराय गेले, पण अजून सुद्धा चंद्र सूर्य असेपर्यंत त्यांच्या नावाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळत राहील, कारण त्यांनी जीवनभर काम चांगलं केलं. अवघाचे संसार
सुखाचा करे
किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरकी अखंडित. जीवनभर समाजाचा विचार करणारे जात साधू संतांची आहे. म्हणून एवढा सुंदर नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय ना, कधीतरी आपण जाणार आहोत या गोष्टीचा सर्वांनी विचार केला पाहिजे. अभंग जगद्गुरु तुकोबरायचा आहे, 4 चरणाचा आहे. या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय मानवी देहाला यथार्थ सुखाचा पत्ता सांगतात. मानवी देहाला प्रत्येक जन्माला आलेल्या माणसाचं हित सुखामध्ये, प्रत्येकाचा प्रयत्न सुखप्राप्ती व दुःखनिवृत्तीसाठी आहे. मज लागी दुःख भावे ऐसे कोणी भावे ना जीवे. सुभाषितकार सांगतात, दुःखत भज्यते जंतुम सुखम सर्वाय रुच्यते. भामतीकारांनी आपल्या ग्रंथामध्ये वर्णन करत असताना सांगितलं, बाबांनो या तिन्ही जगामध्ये जो कोणी प्रयत्न करतो तो केवळ आणि केवळ सुखासाठी करतोय. तुमच्या आणि माझ्या जीवनाचं धावपळच त्याच्यासाठी चालू आहे. कशासाठी चालू आहे? सुखासाठी चालू आहे. नोकरी सुद्धा कशासाठी करता? सुखासाठी करता. शेती सुद्धा कशासाठी करता? सुखासाठी करता. राजकारण सुद्धा कशासाठी करता? आणि आम्ही महाराज लोक रात्रंदिवस फिरतो कशासाठी हो? <laughs> धावपळच त्याच्यासाठी चालू आहे महाराज. प्रमाण ऐका ना महाराजांचे किती गोड आहे. सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाचे आशा जन्म गेला,
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला,
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला,
हिंडता दिशा क्षीण फावला,
हिंडता दिशा क्षीण पावला,
माया वेष्टीला जीव माझा,
माया वेष्टीला जीव माझा,
माया वेष्टीला जीव माझा,
माया वेष्टीला जीव माझा,
माझे सहित नेनती कोणी, माझे सहित नेनती कोणी,
माझे नेनती कोणी, माझे परित नेनती कोणी.
सर्व सुखाचे आशा जन्म गेला काय गोड प्रमाणे. क्षण एक मुक्ती यज्ञच म्हणतोय आपण, यज्ञ नाही बरं, यज्ञ शब्द काय, यज्ञ, यज्ञ या शब्दाचा अर्थ आहे प्रयत्न. सर्व सुखाचे आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षण फावला, मायावेष्टीला जीव माझा. प्रत्येकाचे प्रयत्न सुखासाठी चालू आहे, प्रत्येकाची धावपळ सुखासाठी चालू आहे. पण तुमच्या आणि माझ्या जीवनातलं दुर्भाग्य असं आहे, ज्याच्यासाठी धावपळ चालू आहे ती तुम्हालाही प्राप्त नाही आणि मलाही प्राप्त नाही. आणि जे नको आहे त्याचं नाव आहे दुःख, त्यानं तुम्हालाही सोडलं नाही आणि मलाही सोडलं नाही. जे दुःख तुम्हाला आहे ते मला नाही, जे मला आहे ते तुम्हाला नाही, पण दोघाला कोणतं न कोणतं दुःख निश्चित आहे. कबीर महाराज सांगतात, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे, राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया दिन बैरागी. जगातले राजे सुद्धा दुखी आहे, आणि राजे ज्या देशाचे दुखी त्या देशाची प्रजा कधी सुखी राहू शकत नाही, आणि ज्या देशाची प्रजा दुखी आहे त्या देशाचा साधू कधीच सुखी राहू शकत नाही. एक सांगू महाराज, साधू संतांचा जन्म तुमच्याने माझ्या उद्धारासाठी आहे. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराय आले संत हृदय नवनीत समाना, नवनीताही पेक्षा मऊ साधू संतांचा अंतःकरण आहे. ज्यावेळेस साधू संतांनी या समाजाकडे पाहिलं, रात्रंदिवस प्रयत्न सुखासाठी चालू आहे. एका माणसाचं पोट दुखत होतं. काय दुखत होतं पोट? डॉक्टरकडे गेला, डॉक्टर साहेब पोट दुखतंय हो माझं. डॉक्टरांनी गोळी दिली, बघा ही गोळी घे आणि पोट राहून जाईल. गोळी घेऊन ज्या अर्थी पोट राहिलं नाही त्या अर्थी समजून चालावं, एक तर गोळी घेण्याची प्रक्रिया चुकली असावी किंवा आजार मोठा आहे. प्रयत्न करून तुमच्या आणि माझ्या पदरामध्ये सुख पडत नाही त्या अर्थी समजून चालावं. एक तर सुखाचा पत्ता चुकलाय, नाही तर सुखाचा मार्ग चुकलाय. प्रत्येकाला हवं आहे सुख, आणि ज्या मार्गाचं अनुकरण केलं तो मार्ग आहे दुःखाचा, म्हणजे संसाराचा. आणि संसाराच्या मार्गाने किती जरी अनुकरण केलं, सोपं उदाहरण सांगतो महाराज, एखाद्याला साताऱ्याला जायचं, कुठं जायचंय? साताऱ्याला जायचं. अगदी 2 मिनिटावर तुमच्या हवे आहे, साताऱ्याला जायचं आणि तो पुण्याकडे निघाला. खरं सांगा किती दिवस चालला म्हणजे सातारा येईल का हो? अजिबात नाही. पुण्याच्या पुढं चाकण येईल, मंचर येईल, खेड येईल, पार संगमनेर, आळेफाटा, नाशिक येईल, पण सातारा येणार नाही. तसं तुम्हाला आणि मला शाश्वत सुख प्राप्त करून घ्यायचंय, कधी ना आटणारं सुख प्राप्त करून घ्यायचंय, पण तुमचा आणि माझा मार्ग जो आहे तो संसाराचा आहे. आणि अशा मार्ग चुकलेल्या भटकलेल्या साधकाला तुकोबाराय जे मार्गदर्शन करतात ते अभंगाच्या पहिल्या चरणात.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देवा करून घ्यावा, आपुला तो एक देवा करून घ्यावा, आपुला तो एक देवा करून घ्यावा, आपुला तो एक देवा करून घ्यावा.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, करून घ्यावा, करून आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देवा करून घ्यावा, आपुला तो एक देवा करून घ्यावा, आपुला तो एक देवा करून घ्यावा, आपुला तो एक देवा करून घ्यावा.
ए तेने विन जीवा सुख नोहे, तेने विन जीवा सुख नोहे, सुख नोहे, तेने विन जीवा सुख नोहे, तेने विन जीवा सुख नोहे. हे रती माहिके दुःखाची जनती, हे रती माहिके दुःखाची जनती, हे रती माहिके दुःखाची जनती, हे रती माहिके दुःखाची जनती.
तेने विना जीवा सुख नोहे, सुख नोहे, सुख नोहे.
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, आपला तो एक, तो एक असणारा भगवान परमात्मा जीवनामध्ये आपलासा करा. काय झालंय माहितीये का, परमार्थामध्ये एकनिष्ठता माणसाची राहिलेली नाहीये. एकनिष्ठता खूप महत्वाची आहे. शास्त्राने जे सांगितलं ते आपण केलं पाहिजे. शास्त्राने तसे तुम्हाला दोनच उपवास सांगितलेले, एक एकादशी सांगितलेली आणि दुसरा सोमवार सांगितलेले. गुरुवार करावा याच्यासाठी शास्त्रामध्ये पुरावा नाहीये, मंगळवार करावा याच्यासाठी शास्त्रामध्ये पुरावा नाहीये, शनिवार करावा याच्यासाठी सुद्धा शास्त्रामध्ये पुरावा नाहीये. पण एकादशी करावी याच्यासाठी नवमस्कंदामध्ये अंबरीश राजाचं चरित्र याचा मी पुरावा देऊ शकतो. सोमवार करावा याच्यासाठी गाथ्यामध्ये तुकोबरायचे प्रमाण हजारो हेही देऊ शकतो. पण काय झालंय, हल्ली परमार्थ सुद्धा लोकांनी आपल्या आपल्या ॲडजस्टनुसार ठरवून घेतलेला आहे. परमार्थ सुद्धा लोकांनी आपल्या आपल्या ॲडजस्टनुसार ठरवून घेतला. तुकोबाराय मार्गदर्शन करत असताना सांगतात, ए बाबांनो ऐका ना, आपुला तो एक, तो एक असणारा भगवान परमात्मा आपला साकारा. पण कोण? विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूरदाता.
पाऊले समान
पांडुरंग परमात्मा विटेवर जो उभा आहे त्या पांडुरंगाला तुम्ही जीवनामध्ये आपलंसं करा. आणि जर नाही तुम्ही त्याला आपलंसं केलं तर तेने विना जीवा सुख नोहे. तसं तर मानवी देहाची निर्मितीच त्याच्यासाठी झालेली. जेने हा जीव दिला दान तयाचे करीन जगजीवन नारायण गायन गुण तयाचे.
तयाचे किर्तन गाईन गुण
दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन.
डोळे मुख बोलाय
जेने तू जोडसी नारायण नासे जीवपण भवरोग. एवढा सुंदर प्रकारचा जो नरदेह दिलाय तुम्हाला, तो भगवंतानी फक्त आणि फक्त भजनासाठी दिलेला महाराज सांगतात. देवे दिला देह,
देव दिला देव जन गोमटा, देव दिला देव जन गोमटा,
देव दिला देव भजना गोमाता, देव दिला देव भजना गोमाता,
देव दिला देव जन गोमटा, देव दिला देव जन गोमटा.
भजना गोमाता, देव दिला देव भजना गोमाता.
तोया झाला भाटा बाधेग्याचा, तोया झाला भाटा बाधेग्याचा, देव दिला देव भजना गोमाटा, देव दिला देव भजन गोमाटा.
भजना गोमाटा देव दिला देह भजना गोमाटा.
देवे दिला देव भजन गोमाटा, तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा.
हे देव दिला देह भजना गोमाटा, तो हाताला पाटा बाधिकेचा, तो हाताला पाटा बाधिकेचा.
देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा.